नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण बॅलेडोर सोसायटी या ठिकाणी आहोत. लवकरच रक्षाबंधन येतो आणि त्यानिमित्ताने या सोसायटीमध्ये असणाऱ्या एका शॉपमध्ये रक्षाबंधन निमित्त विशेष ऑफरचं आयोजन आहे. नक्की कोणतं ऑफर असणार आहे, ती जी काय माहिती ती आपण लवकर जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आपल्या या शॉपमध्ये आता रक्षाबंधन निमित्त काही विशेष ऑफर आहे असं एक बोर्ड बाहेर पाहिला मी.
हो.
तर नक्की काय ऑफर असणार आणि ग्राहकासाठी नक्की कसे फायदेशीर ठरणार आहे, काय सांगाल?
आपलं दरवर्षीच अ, राखी स्पेशल एक्झिबिशन असतं आणि आता पण ते आहे.
बरं.
अ, गेल्या चार पाच दिवसापासून ते चालू झालेलं आहे. तर पन्नास टक्के ऑफ आपण ज्वेलरीवरती दिलेला आहे. तर जी प्रीमियम ज्वेलरी म्हणजे साधारण पाच हजार, तीन हजार अशा रेंजची जी ज्वेलरी आहे ती तुम्हाला अगदी हाफ रेटमध्ये म्हणजे दोन हजारमध्ये मिळून जाईल.
बरं.
तसंच तुम्ही मागचा जर डिस्प्ले बघितला की लहान बहिणींना देण्यासाठी जर काही हवं असेल तर पन्नास रुपयापासून आपल्याकडे वस्तू आहे. ते आपण खूप कमी रेटमध्ये आणि खूप चांगल्या क्वालिटीमध्ये आपण हे सगळं ऑफरमध्ये देत आहोत. तसंच अ, आपल्याकडे साड्या आहेत आणि ज्वेलरी आहे जी तुम्हाला अ, अगदी बेसिक रेटमध्ये, म्हणजे सगळ्यावरती तुम्हाला इथे ऑफर आहे दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के आणि पन्नास टक्के. सो नक्कीच या अ, संधीचा तुम्ही फायदा घ्यावा असं मला वाटतं आणि तुमच्या लाडक्या बहिणीला तुम्ही छान गिफ्ट द्या आणि त्यासाठी आमची नक्कीच अ, भर पडेल त्याच्यामध्ये. तुम्ही डिस्प्ले बघू शकता, आपल्याकडे देण्यासाठी प्रीमियम बॅग्स आहेत, पोटलीज आहेत, हँड क्लचेस किंवा हे अँटिक ज्वेलरी म्हणा. आणि सकाळपासून खूप छान रिस्पॉन्स आहे, म्हणजे आम्ही एक मिनिटही बसलेलो नाहीये. तर खूप अ, सुंदर असा रिस्पॉन्स आहे आणि तुम्ही नेहमीच अ, येऊन अ, आम्हाला त्याच्यामध्ये भर घालता आणि तुमच्यामुळे आम्हाला खूप अ, जास्त कस्टमर्स अजून मिळतात. So thank you.
बरं, आणखी एक प्रश्न होता. समजा एखाद्या ग्राहकाला या ठिकाणी यायचं असेल तर नक्की पत्ता काय द्याल आपण?
हां, आपला ब्युटी बिट्स कॉस्मेटिक नाव आहे शॉपचं, बॅलाडोर Athena, behind B N S L office. तुम्ही हचिंग स्कूलपासून आलात, बी एस एन एल ऑफिस आणि हचिंग स्कूलच्या मधनं जो रोड जातो तिकडनं तुम्ही आत आलात की तुम्हाला राईट साईडला ही बिल्डिंग दिसेल, बॅलाडोर अथेना. खूप फेमस आहे ही आणि जवळजवळ आता नऊ वर्ष आपण हा बिझनेस करतोय, त्यामुळे तळेगावात सगळ्यांनाच माहिती आहे. तळेगावच्या बाहेरनंही लोक आपल्याकडे शॉपिंगसाठी आज येतात.
बरं, आपल्या शॉपची वेळ किती असणार आहे?
आपल्या शॉपचं टायमिंग अकरा ते नऊ पर्यंत असणार आहे.
ओके, धन्यवाद.
Yes, thank you.
Hina पटेलचं बिल बनलंय? मीना पटेल नाही, मॅडम होत्या.
त्यांनी दिले
हे आहे का त्यांचं? काय होतं? चारच हे ते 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 बनवायचं मग हे मीना पटेल.
नाही नाही, हे नाही बनलं. त्यांचं बनवलं.
हा कडा त्यांच्या बॅग मध्येच टाकला. नाही का?
आहे.
अं, नाही, बिल लावलंय मी. लावलंय.